नमस्कार शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये तिसरी फवारणी कधी घ्यायला पाहिजे आणि ती कोणती घ्यायला पाहिजे, तर त्याचीच माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आपल्याला हरभरा पिकामध्ये तिसरी फवारणी घेताना त्यामध्ये आपल्याला घाटे अळीचं नियंत्रण करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर जो दाणा आहे तर तो त्यामध्ये जास्त वजन कसं येईल, त्याचबरोबर चकाकी कशी येईल आणि मोठा कसा होईल दाणा, यासाठी आपल्याला त्यामध्ये नियोजन करणे गरजेचे आहे. तर मग मित्रांनो, आपण तेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आपल्याला जो अळी आहे तर घाटे अळी जी आहे मित्रांनो, तर घाटे अळीला नियंत्रित करण्यासाठी आपल्याला चांगलं पॉवरफुल जे कीटकनाशक आहे तर ते घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला कीटकनाशकामध्ये जे कोराजन आहे तर कोराजन आपल्याला त्यामध्ये 5 ml प्रति 15 लिटर पंपासाठी वापर करायचा आहे, जेणेकरून जी घाटे अळी आहे तर तिला नियंत्रित होण्यास मदत मिळेल. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला कोराजन नसलं घ्यायचं तर त्यामध्ये आपण जे सिजेंटा कंपनीचा ॲम्प्लिगो आहे तर ते सुद्धा आपण फवारणीच्या माध्यमातून घेऊ शकता. तर जे ॲम्प्लिगो आहे तर ते आपल्याला 10 ml प्रति 15 लिटर पंपासाठी वापर करायचा आहे. पण त्याचबरोबर जो दाण्याचा आकार आहे त्यामध्ये दाण्याचं वजन चकाकी वाढवण्यासाठी आपल्याला त्यामध्ये विद्राव्य खत घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, विद्राव्य खत घेताना त्यामध्ये जे 05234 विद्राव्य खत आहे तर ते आपल्याला 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी वापर करायचा आहे. किंवा मित्रांनो, आपल्याला त्यामध्ये 13-045 जे विद्राव्य खत आहे तर ते आपल्याला 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी वापर करायचा आहे. मित्रांनो, त्याचबरोबर जे ढगाळ वातावरण असतं, बुरशीजन्य रोग त्यामध्ये येऊ नये यासाठी आपल्याला मित्रांनो जे टिबिकॉनाझॉल सल्फर जे बुरशीनाशक आहे तर मित्रांनो ते आपल्याला 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी वापर करायचा आहे. आणि मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीने फवारणी करायची आहे जेणेकरून आपल्याला त्यामध्ये 100% घाटा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला फायदा हा होणार आहे. तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने फवारणी करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण शेतीविषयी आपण अशीच नवनवी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, धन्यवाद. जय जवान जय किसान.